अप्रमादी राहण्यात आनंद माना. अप्रमादी म्हणजे काय? प्रमाद म्हणजे चूक आणि अप्रमाद म्हणजे अचूक, म्हणजे कोणतीही चूक न करणे. बौद्ध धम्माच्या संदर्भात अप्रमादी म्हणजे सावधपणा, जागरूकता किंवा अचूकता. याचा अर्थ आहे मन, वाणी आणि कृतींमध्ये सतत सजग आणि सावध राहणे, जेणेकरून व्यक्ती अष्टांगिक मार्गाचे पालन करून नीतिमान आणि सजग जीवन जगू शकेल. अप्रमादी ही अशी अवस्था आहे जिथे व्यक्ती निष्काळजीपणा म्हणजेच प्रमाद टाळून आपल्या ध्येयाकडे, विशेषतः निर्वाणाकडे जागरूकतेने वाटचाल करते. अशा प्रकारे अप्रमादी राहण्यात आनंद माना. आपल्या विचारावर अविश्रांतपणे लक्ष असू द्या.